लाईन मुलाखत आहे.
मुलाखत घेते तुमची. चला, काय काय तुम्हाला स्वच्छतेमध्ये आवडतं जास्त?
हो. हो का नाही, अशी कपाटातली बिनकामाचे सामान काढायचं, परत पुसून स्वच्छ ठेवायचं. हो
हां, आणि तुम्हाला जाळ्या काढायला आवडतात का?
हो का, जाळ्या काढल्या की आता एक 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 चाललंय जाळी काढायचं.
हां, बरं, ती वरती दिसलेल्या चिंध्या चुंद्या तुम्हाला असं आवडतं का ठेवायला का?
नाही नाही, चिंध्या लय आवडते त्या मला ठेवायला. खरं बोचक्या बोचकं असलं म्हणजे घर असल्याने वाटतं जरा.
हां, आणि म्हणजे म्हणजे बोचकं असल्यावर घर असलेलं वाटतंय.
हा, बोचकीच पाहिजे ती घरात.
थांबा थांबा. हां, बरं, आता तुम्ही काय काय काम करणार आहे आज?
आता झालं की एवढं स्वच्छ करायचं या.
हां,
मग स्वच्छ एवढं झालं की भांडी घासाय द्यायची ती, रॅक धुतलं की झालं काम मग.
ती बरं जाऊ द्या.
हा,
कपडे तुम्ही ही का घातली
कपडे मग आता कुठली घालायची, धुवायला आहे ती मशीनीत सगळी कपडे.
सगळी?
हा, कपडे
आता चला, आम्ही काढतोय पसारा घरातला. तर हे आहेत माझ्या सुपल्या, आता राहिल्या चार. दवाखान्यात माणसाची जिंदगी ह्याच्यावर तर असते, कशाचाही ओळखा तुम्ही, ज्याला चालायला येत नाही त्याची.
धर
ह्या ह्याच्यात आहेत झाडू गावाकडनं आणलेलं मी. माझे पप्पा चढल्यात वरती, दिसतंय का? लई जड आहे ती बॉक्स. तुम्ही ठेवलाय का माही ना? माझ्या डोक्यावर द्या, माझ्या डोक्यावर द्या. थांबा थांबा. अयो बाया मरलं. असं घेऊन लई दिवसांनी डोक्यावर वजं घेतलंय. नाही बाबा, आपल्याला नाही जवळ जुळत ही. ह्याच्यात काय आहे बघितलं का? लई सामान आहे ह्याच्यात बॉक्समध्ये, सगळं माहीतच आहे पण.
धर
आणि इसमे है मेरी बुटं.
धर, ती खाली ठेवू, खाली ठेवू.
पॅक केलं, पॅक केलंय सगळं, दाखवत नाही तुम्हाला आता. तिला वराटल्यात माझ्या नावानं, त्यामुळं दाखवते तुम्हाला कसं वाराटल्यात वाराटल्यात.
हम्म. धर
अयो, ह्याला मुंग्या कशा काय लागल्यात पण. बॅग आमची असं ठेवत असते मी झाकून, काढायचं नाही, फक्त पुसून ठेवायचं वरती.
धर. हम्म.
आता काय खरं नाही गाड्या, धर धर करून माझा एकदमच मनका ढिला करा तुम्ही माझा.
मग सगळंच खाली घ्यायचंय म्हणल्या, सगळंच खाली घ्यायचंय.
वाका येत नाही बाई खाली तुम्हाला सुटकेस, पण डोक्यावर ठेवा. हा,
हा,
गड्या माणसाने सगळं खाली काढावं लागतं या बाया माणसाला नुसतं त्रास द्यायचा.
धर.
बरू दे तिकडं. हा जा तिकडं पळ. जाळी हे जाळी मच्छरदाणी माही लहान होती तेव्हा आणली होती हिला, काढलीच नाही वापरायला, हाय अशीच आहे. माही लय म्हणती लाव की इथं लाव की इथं, येईल का हो लावायला इथं?
झालं, काढलं सगळं.
हम्म, झालं. तुम्ही उतरा खाली आता.
ते झाड दे,
कुठला?
ते फडकं दे.
अहो आधी झाडून काढा आणि मग झटकून काढा. आता चला तर तुम्हाला दाखवते, हे आहे माझ्या लग्नातली सुटकेस. पुसून काढायचंय मला ह्याला. कुठं गेला हो? का आहे का पुसायला? आंघोळ केलीच नाही मी आज, हे राडा काढायचा आहे म्हणून. पुन्हा सगळं घाण अंग अंगावर जाते ना, म्हणून सुटकेस मी आता ही पुसून काढते चांगली बघा.
बसावलाय काय?
मग बसवला की मी. अगो बाया बाया म्हणा की चांगलं काम केलं, अडकून पडलं असतं ते. भाड्याचा फोन आलाय, भाड्याचा आलाय फोन.
हॅलो, राम राम साहेब.
बास का म्हणू नका, कचरा दिसल्यावर झाडातच राखी. बास का कशाला म्हणताय उगाच? बास का म्हणून अर्धा कचरा तिथंच ठेवा मग.
फोन आला म्हातारीला.
हां.
मा त्या तिकडल्या माणसानं सांगितलं रिक्षावाल्यापाशी फोन दे, रिक्षावाल्याला सगळं माहीत असतं बरं का.
हम्म. हम्म.
त्या म्हातारीला म्हणला कुठं न्यायला लागलाय?
हम्म.
म्हणलं म्हातारी म्हणली चौकातनं बसली म्हणलं, आणि स्टँडवर सोडा, आणि वीस रुपये सांगितले तर म्हणलं स्टँडवर सोडायला बरं का.
हां.
म्हातारीला अजिबात स्टँडवर न्यायचं नाही म्हणला.
हां.
मग म्हणलं कुठं न्यायचं बरं का,
हम्म.
आणि स्टँडवर सोडा म्हणून सांगितलं.
कसली कसली होती म्हातारी?
लय वयस्कर होते.
होय.
स्टँडवर सोडा, अजिबात न्यायचं नाही. बरं म्हणला स्टँडवर सोडा किती पैसे सांगितल्यात?
हं.
म्हणलं वीस रुपये जे आहे ते बरं का.
हं.
बरं ठीक आहे म्हणला, शंभर रुपये देतो म्हणला मी बरं का, शंभर रुपये भाडं देतो, अशा अशा ठिकाणी सोडा.
अगो बाया. हम्म.
बंगला मोठा लोट म्हाता बरं का, लय मोठा बंगला आहे तिथं, जिथं त्यांची घेऊन.
बया <laughs> बंगल्यापेक्षा मोठा तरी होता.
आणि बंगल्यातनं एक बाय आली हसतच हसतच आली. हो बाय, म्हातारीला
अहो असं म्हणा ना, मोठा बंगला, मोठा लट बंगला, त्या बंगल्यासारखं मोठं होत आहे की.
बरं का, मोठा लट बांगला आणि त्यातनं एक बाया हसतच आली बरं का, पाया पडली तिच्या बरं का, पाया पडली म्हातारी.
हा बया. हा
कुत्रं बाहेर आलं मोठं लट झापडीची झापड्या.
बया.
अरे म्हातारी म्हणलं कुत्रं बाहेर म्हणलं आज जाऊ नको तर.
कुत्र बी मोठं होतं वय.
हो लय मोठं कुत्रं
बंगला मोठा, कुत्र मोठ.
झापऱ्याच्या झापऱ्या कुत्रं होत म्हणलं मला जाऊ दे माघारी म्हणलं. मग जरा उघड. मग म्हातारी बाहेरच थांबली.
काय
काल मी एक नवीन डबा आणलाय पावडरचा, कुठं ठेवला होती तिथं?
काय माहित बाई मला, काय माहित मला.
हा नवीन आणलाय डबा एक.
बया जाळ्या माझ्या अंगावर चढायला लागल्या. ओ ती ही करणार आहे मी खरंच तर. धुवून काढायचं ही फरशी मला. मला पुसून चांगलं दिसेल का सांगा बरं. आ काय टाकलं माझ्या अंगावर? तो
पुसतोय काय करतोय,
माझ्या अंगावर काय फेकलं सांगा.
काय पी फेकायचं
ओ कसली भारी दिसते ना मशीन आपली. मश मशनी बरं तुम्ही पण छान दिसताय अहो, लईच भारी दिसताय.
बघ माग नंतर कसली पुसली नसली पायपाला सुद्धा भोरा चालला होता.
भुरा उभा राहा बरं, तिथं एक फोटो काढते तुमचा.
नग नग बाया बघते त्या उघड व्हिडिओ माझं.
काढते की. <laughs> कुठल्या बाया व्हिडिओ हळूहळू लय अलीकडे घेतलं तुम्ही मशीन.
कुठं आले
मग काय आहे तर किती अंतर पडलं बघा तिकडं. मशीनीला सारखं हलवू नाही व, सारखं हलवू नाही तिला.
बस
तेवढा टेबल बसतोय का बघा बरं. आता तिरपी बसली मशीन, आता तिरपी बसली.
कशी तिरपी
ह्या साईडला मशीन थोडीशी ढकलावं लागते इकडं पुढनं मागणंच ढकल, त्यात पुढनं ढकला म्हण तर आदळू नका तिला.
कुठं?
हा राहू द्या आता, लय अंतर सोडलं मधी. छानसं म्हणजे काम पटापटा होईल आपलं. तुम्हाला लय भारी येतं गाणं.
तो पिशवी पडली मनानच.
तिच्या अंगात अवसान नसेल. म्हणा एक छान गाणं म्हणा की
कसलं गाणं म्हणायचं अजून?
दुसरं
अगं त्याच्यावर सामान ठेवायचंय, चल पटापटा.
म्हणा. धरा की मग टेबल. ती जिबल्या ठेवा त्याच्यावर आधी.
जिबल्याचं काय अजून निघालं? थांबा बरं का, आलो
कोण बोलवतंय?
बाय.
कुठले बोला. अगं ग ग ग ग ग लय घाण गेली त्याच्या खाली.
अहो टेबल थोडासा मला वाटतंय उंचच करावं, खाली झाडा येत नाही ह्याच्या.
मेरे जिंदगी सा.
<laughs> एवढं लाजून नका म्हणू.